पुणे स्वारगेट येथील बसस्थानक परिसरातील पीडितेला न्याय मिळावा यासाठी उबाठा महिला आघाडीच्या वतीनं आंदोलन. पुणे येथील स्वारगेट बसस्थानक परिसरामध्ये काल सकाळी बलात्काराची घटना घडली. त्याचे पडसाद सध्या सर्वत्र उमटत असून शिवसेना उबाठाच्या महिला आघाडीच्या वतीनं मध्यवर्ती बसस्थानक परिसरामध्ये आंदोलन करण्यात आले. स्वारगेट परिसरातील शिवशाही बसमध्ये नराधम दत्ता गाडे यानं तरुणीवर बलात्कार केला. या आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी यासाठी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी फडणवीस सरकारचा धिक्कार असो अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या.
वेळेस महिलेवर अत्याचार होतो त्यावेळेस म- छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात चौरंग केला जायचा. खरं तर आता छत्रपती शिवाजी महाराजांचं फक्त नाव घेऊन हे सरकार एकीकडे लाडकी बहीण म्हणतं आणि महिलांना संरक्षण देत नाही. खरं तर या सरकारचा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या वतीने यांचा सर्वप्रथम या सरकारचा निषेध करतो. पुणे अ, स्वारगेट या ठिकाणी एक महिला, पीडित महिला, सकाळच्या साडेपाच वाजता एका महिलेवर जर शिवशाही बसमध्ये जर अत्याचार होत असेल तर खरंच हे निंदनीय अ, गोष्ट आहे. खरं तर या सरकारला लाज वाटायला पाहिजे. एकीकडे बहिणीला लाडकी बहीण म्हणायचं आणि महिलाचे लोचके तोडले जाते. खरं तर हा कायदा का कठोर केला जात नाही? गृहमंत्री स्वतः हे फडणवीस गृहमंत्री साहेब यांनी लक्ष दिलं पाहिजे महिलेकडे. नको आम्हाला पंधराशे, अरे आमच्या माता बहिणीला न्याय द्या, महिलांचं संरक्षण द्या. जिथं जो अ, अत्याचार करत असेल त्यांचा संरक्षण केला गेला पाहिजे. खरं तर तुमच्याकडून होत नाही तर खरं तर पब्लिकला रस्त्यावर उतरवलं पाहिजे आणि या लोकांचं, येणाऱ्या रामांचं, या बलात्कारांचं यांचा चौरण केला पाहिजे.